महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
कैलासवासी दीनानाथ माध्यमिक शाळा सातेफळ येथे हर घर तिरंगा अभियानांतर्गत विद्यार्थ्यांनी तयार केली भिंतीपत्रके. वसमत तालुक्यातील कैलासवासी दीनानाथ मंगेशकर माध्यमिक शाळा सातेफळ येथे हर घर तिरंगा अभियान व स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं शाळेतील वर्ग आठवी, नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांनी भिंतीपत्रके तयार केली आहे. प्रामुख्याने उद्देश हर घर तिरंगा अभियानाचा की राष्ट्रीय एकात्मता व अखंडता कायम राहावी व विद्यार्थ्यांच्या बालमनावर राष्ट्रीय अखंडतेचे एक देशभक्तीचे दृढीकरण व्हावं, यासाठी या उपक्रमांचं नियोजन शाळेत करण्यात आले होते. भिंतीपत्रक निर्मितीत समावेश घेतलेले विद्यार्थी विद्यार्थिनी भाग्यश्री अंभोरे, पूजा अंभोरे, चंदना अंभोरे, कीर्ती साळवे, साक्षी अंभोरे, ऋतुजा कदम, श्रुती कुटे, शुभांगी साळवे, रुपाली अंभोरे, रागिणी सूर्यवंशी, कल्पना अंभोरे, ऋतुजा अंभोरे, अक्षरा स्वामी, चांदणी राऊत, दिव्या घोडके, प्रतीक्षा दीपके, राशी पवार, अजय कांबळे, रितेश दीपके, नागेश साळवे, वेदांत साळवे, ओमकार साळवे, प्रशांत अंभोरे, शंकर अंभोरे, ज्ञानेश्वर अंभोरे, वेदांत अंभोरे, साईनाथ ठोंबरे, बाजीराव अंभोरे, प्रतीक बुडगुळे या विद्यार्थ्यांनी घेतले. आज दिनांक पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या भिंतीपत्रकांचे विमोचन शाळेचे मुख्याध्यापक श्री नाथराव भालेराव यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना भिंतीपत्रकासाठी मार्गदर्शन श्री शामराव रावले यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.